नमस्कार, या व्हिडिओमध्ये तुम्हाला चिऱ्यातील घराचं 3D walkthrough पाहायला मिळेल. त्याचबरोबर हे घर बांधण्यासाठी तुम्हाला किती खर्च येऊ शकतो याची सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला आमच्याकडून अशा टाईपचे 2D किंवा 3D design करून हवे असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या WhatsApp नंबरला तुम्ही मेसेज करू शकता. तुम्ही बघू शकता की घराच्या सभोवती अशी पूर्णपणे झाडे आहेत. डाव्या बाजूस तुळशी वृंदावन सुद्धा दिलेलं आहे. घराच्या चारी बाजूने चिऱ्याचा पातवे आहे आणि समोरच असा हा असा व्हरांडा आहे. तर व्हरांड्यामध्ये आपण बसल्यानंतर हा असा आपल्याला व्ह्यू मिळेल पूर्णपणे, अगदी मग छान असा हा व्ह्यू आहे. तर डायरेक्ट आता समोर हे मेन डोअर आहे, येथून आता आपण हॉलमध्ये एंट्री करणार आहोत. तर हा असा आपला हॉल, स्पेशियस असा हॉल आहे. एक वॉल आहे ती ॲज it is चिऱ्यामध्ये चिरा फिनिशिंगमध्ये घेतलेली आहे. सिटिंग एरिया तुम्ही बघू शकता. समोरच TV वॉलसुद्धा दिलेले आहे आणि हा असा एक फ्रेंच डोअर दिलेला आहे आणि हॉलच्या या बाजूस एक आपण छोटासा व्हरांडा दिलेला आहे. तर आता आपण किचनमध्ये जाणार आहोत. डायनिंग टेबलसाठी सुद्धा स्पेस आहे किचनमध्ये. पूर्ण किचन कट वास्तुशास्त्राप्रमाणे आहे. फ्रीज पॉईंट आहे. देवघरसुद्धा आम्ही किचनमध्येच डिझाईन केलेलं आहे आणि इथे सुद्धा एक वॉल चिऱ्यामध्ये घेतलेला आहे. ही युटिलिटीचा स्पेस आहे असा बाहेर. आणि किचनमधूनच एक बेडरूम नंबर 1साठी एक एंट्री घेतलेली आहे. तर ही अशी आहे बेडरूम नंबर 1. तर व्हेंटिलेशन फुल असं घेतलेलं आहे. 2 विंडो, एक फ्रेंच डोअर आणि इथे बाजूलाच आपल्याला WC bath आहे. मास्टर बेडरूम आहे ही. जर अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर हॉलमधूनच एक बेडरूम नंबर 2मध्ये आपण जाणार आहोत. म्हणजे ग्राउंड फ्लोअरला या प्लॅनमध्ये 2 बेडरूम आहेत. तर ही आहे बेडरूम नंबर 2. तर इथे सुद्धा एक विंडो, एक फ्रेंच डोअर आणि मास्टर बेडरूम आहे. तर WC bath, थोडंसं काम पेंडिंग आहे त्यामध्ये, ठीक आहे. समोर व्हरांडा पण घेतलेला आहे छोटासा. तर आता आपण पुन्हा हॉलमध्ये जाणार आहोत. तर हॉलच्या खाली जो स्पेस आहे तो इंडोअर प्लांटेशनमध्ये कन्वर्ट केलेला आहे आणि बाथरूमच्या वरती हा स्पेस आहे बघा, मुली बसलेल्या आहेत ही. हा म्हणजे तो एरिया सिटआउट एरियामध्ये कन्वर्ट केलेला आहे आणि बाहेरच ही अशी बाल्कनी आहे. बॅक साईडचा व्ह्यू बघा. आणि या बाल्कनीमधून आता आपण बेडरूम नंबर 3 म्हणजे वरती फर्स्ट फ्लोअरला एक बेडरूम आहे. तर या बेडरूममध्ये आता आपण एंट्री केली आहे. तर एक वॉल आपण ॲज it is ठेवलेली आहे.
लार्ज साईजमध्ये विंडो ठेवलेली आहे आय व्ह्यूमध्ये, जेणेकरून बाहेरचा परिसर आपल्याला व्यवस्थित दिसेल. बेडवर झोपल्यानंतर असा व्ह्यू येईल. आणि समोरच असा आपल्याला फ्रेंच डोअर आहे. हे ओपन टेरेस असं घेतलेलं आहे, त्यामुळे तो फ्रेंच डोअर अगदी परफेक्ट आहे. तर बाल्कनीची काही आवश्यकता नाही तुम्हाला. तर हे समोरच असं हे WC bath आहे. जर हे हवं असेल तर तुम्ही आतून मास्टर बेडरूम टाईपसुद्धा करू शकता. आणि आता बाहेरच हा टेरेस आहे, आता हा आहे टेरेस. तर या टेरेसवरती आपण पाण्याची टॉकी ठेवलेली आहे, जेणेकरून ही टॉकी बाहेरून म्हणजे समोरून ही टॉकी आपल्याला दिसणार नाही आणि खाली बाथरूमना जे प्रेशर आहे पाण्याचं ते सुद्धा चांगलं येईल. बॅक साईडचा व्ह्यू बघितला असेल, साईड व्ह्यू पण आता तुम्ही बघत आहात आणि हा फ्रंट व्ह्यूसुद्धा तुम्ही बघा व्यवस्थित अगदी. तर हे घर बांधण्यासाठी आपल्याला साधारण 28 ते 32 लाख रुपयेपर्यंतचा खर्च येऊ शकतो. तर हा खर्च तुमच्या एरिया वाईज म्हणजे तुम्हाला पर नग चिरा किती रुपयाला मिळतो, त्याचबरोबर तुमचे लेबरचे काय चार्जेस असणार याच्यावर सुद्धा डिपेंड आहे की तुम्हाला किती खर्च येऊ शकतो. मी ही अमाऊंट तुम्हाला लमसम सांगितली. जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.